राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. दोन खूप मोठ्या इंटरेस्टिंग गोष्टी घडलेल्या आहेत. महाविकास आघाडी, सॉरी, इंडी गठबंधन आणि NDA. महाविकास आघाडी आपली maharashtraत झाली, पण इंडी गठबंधन आणि NDA ह्या दोन्हीमध्ये मोठमोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत. त्या काय घडामोडी घडलेल्या आहेत आपल्या येणाऱ्या 2 मिनिटांमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर मित्रांनो, इंडी गठबंधनचं जसं narendra modi यांनी सांगितलं की 4 जूनच्या निकालानंतर इंडी गठबंधनमध्ये खूप सारे तुटाफूट होईल आणि तसंच झालेलं आहे. इंडी म्हणजे आपलं लोकसभेचं इलेक्शन झाल्यानंतर काही दिवसामध्येच आम आदमी पक्षाच्या दिल्लीच्या वतीने सांगितलं की आम्ही इंडी गठबंधन म्हणजे आमचं काय दिल्लीमध्ये आम्ही येणाऱ्या विधानसभा आम्ही स्वतंत्र लढू. TMCने तर ऑलरेडी लोकसभा स्वतंत्र लढल्या होत्या पश्चिम बंगालमध्ये. maharashtraमध्ये देखील खूप यांच्यामध्ये फुटाफूट पडलेले आपल्याला बघायला भेटते. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी 288 जागांवरती लढण्याचे आदेश दिलेले आहेत कार्यकर्त्यांना. 288 जागा आपल्याला जिंकायच्या ह्या उद्देशाने. काँग्रेसने देखील सांगितलेलं आहे की सगळ्यांनी जर असं विचार केला तर आम्ही आमच्या 288 जागांवरती लढायचा विचार करू. हे झालं इंडी गठबंधनचं. NDAचं काय चालू आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. काल शपथविधी झाला, सगळ्यांनी आज चार्ज वगैरे घेतले सगळे मंत्रालयाचे. ajit pawar गट नाराज आहे, शिंदे सरकार नाराज आहे असं बोललं जाते, कारण शिंदे सरकारला पाहिजे तसं मंत्रिपद मिळालं नाही किंवा मंत्रालय दिलं नाही, तर थोडा हलक्या दर्जाचं मंत्रिपद दिलं असं चर्चा केली जाते. Eknath shindeंनी तर आतापर्यंत सांगितलंय की असं काही नाही आहे, आम्ही बिनशर्त आम्ही मोदींना पाठिंबा दिलेला आहे, आम्ही मंत्रिपदासाठी वगैरे काही दिलेलं नाही आहे. असं जरी असलं तरी ajit pawar गटाचा एक मंत्रिपद होतं, पण त्यांनी ते मंत्रिपद स्वीकारलं नाही. त्या बदल्यात त्यांना विधानसभेला कुठलं मोठं काही गिफ्ट मिळतंय का, किंवा ajit pawar हे बाहेर पडतात, कारण असं बातमी पण आली होती की ajit pawar शरद पवारांच्या आठवणीत भावूक झाले वगैरे काय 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 असं बातम्या येतात टीव्हीला. तर ajit pawar पुन्हा एकदा शरद पवार पक्षामध्ये म्हणजे राष्ट्रवादी पक्षामध्ये जातात का, जर तसं गेलं तर शरद पवार त्यांना स्वीकारतात का, हे बघावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, राज ठाकरे, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील नाराज आहेत NDAवरती आणि खास करून narendra मोदींवरती. त्यांचं असं म्हणणं आहे किंवा त्यांच्या जवळच्या लोकांचं असं म्हणणं आहे की राज ठाकरेंना सन्मानपूर्वक आमंत्रण शपथविधी सोहळ्याचं मिळालं नाही आणि त्यामुळे राज ठाकरे हे शपथविधी सोहळ्याला गेले नाहीत. तसंच बरोबर आता शिक्षक मतदारसंघाच्या देखील निवडणूक आहे त्या, आणि त्या निवडणुकांमध्ये राज ठाकरेंनी अभिजित पानसेंना उभं केलं होतं, परंतु BJPच्या दबावामुळे म्हणा किंवा BJPनं देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंची घरी जाऊन भेट घेतली, त्याच्यानंतर सांगितलं की आमचे निरंजन डावखरे तिकडून उभे राहतील. त्याच्यानंतर राज ठाकरेंनी बॅकफुटला गेले किंवा पाठीमागे आले आणि अभिजित पानसेंची उमेदवारी रद्द केली.
तर या सगळ्या गोष्टींचं बघायला गेलं तर सध्याचं राजकारण खूप इंटरेस्टिंग आहे. आता जे नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळातले मंत्री होते, ज्यांनी आज चार्ज घेतला, त्यातल्या बऱ्याचशा लोकांचं, मंत्र्यांचं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला उच्च दर्जाचे मंत्रिपदं दिले नाहीत किंवा आमची खालच्या दर्जाचे मंत्रिपदं दिलेत. आणि असं नाराज जरी असले तरी खरी गोष्ट काय, येणाऱ्या एक महिना आहे, 2 महिने जाऊ द्या, त्याच्यानंतर कळेल की आपल्याला सरकार टिकतंय नाही टिकतंय, कोण नाराज आहे कोण नाराज नाही आहे. परंतु आता सध्या तरी सगळ्यांचं आलबेल आहे, एकमेकांवरती ढकलत जरी असले तरी ते स्पष्टपणे सांगतात की आम्ही आमचं ओके. तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून सांगा की इंडिया आघाडी असेल किंवा एनडीए असेल, यांचं गठबंधन टिकेल येणाऱ्या विधानसभांमध्ये की हे एकत्र म्हणजे वेगवेगळे जाऊन लढतील. कमेंट करून नक्की सांगा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी सगळ्यांसाठी ओपन आहे. व्हिडिओ आवडला तर असेल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करा चॅनल आपल्या. जय शिवराय, जय मल्हार.